इकडे बघ, तिकडे बघ, अशी करत तिला म्हणते, चल बाई थोडंसं सत्संगाला जाऊया, चला सत्संगाला गेलं पाहिजे. आता इथं आषाढी कार्तिकेच्या वेळेस किती मोठी यात्रा भरते, तिला आपण म्हणतो, आपण जाऊ एकदा. म्हणून यावेळेस तिला मी बळजबरी यात्रेला घेऊन जाते वारीला.
या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो पंढरीची वाट लई गाढ, अहो पंढरीची वाट लई गाढ, माझ्या पायाला आले फोड, माझ्या पायाला आले फोड.
कशी ही वाट बघ ना रस्ता. मला घरामध्ये 24 तास चप्पल घालायची सवय, काटे ना काटे टोचत आहे. काय तुझं पांडुरंग ग, मी नाही येत, जा.
अरे देवा, कसं सांगावं हिला, यासाठी एवढा अख्खा महाराष्ट्र त्या वारीसाठी जाण्यासाठी चाललेला आहे. तिथं वाट नाही, काटे नाही, कुठे नाही, काही नाही. विठ्ठलाचं नाव घेत घेत चालत तर कशाच्या काटा टोचतो काय चलत नाही. चल पट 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 पट.
विचार यांना खाली खडे आहे की नाही ते.
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो चंद्रभागेचं झुळझुळ पाणी, चंद्रभागेचं झुळझुळ पाणी, नाही पिलं मंगळावाणी, नाही पिलं मंगळावाणी.
अगं किती घाणे पाणी हे, दिसतं का तुला? मला मी बिसलरी शिवाय पाणी पित नाही. एक दिवस जरी फिल्टर खराब झाला तर मी यांच्याकडे जाऊन पटकन बॉटल भरून आणते.
काय करावं तुला, साक्षात शंकराने इथे तुझ्यासाठी लोकांसाठी इथे गंगा अवतरली आहे. चंद्रभागा, चंद्राचा आकार होऊन चंद्रभागा झाली. इतकं पवित्र, आपलं सगळं पाप ह्या चंद्रभागेमध्ये डुबकी मारल्या जातं आणि तू म्हणते गंगा. नीट जगदळी बघ, काही नाही, किती स्वच्छ पाणी आहे, बघ बघ. चल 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 लवकर, लवकर.
मी
या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो अबीर भुक्याचा येतो वास, अबीर भुक्याचा येतो वास, नाही.
गेला एक घास, नाही गेला एक घास.
किती सुंदर वास येतोय हा गुलाल बुक्का बघ, प्रत्येकांच्या डोक्यावरती कपाळावरती किती सुंदर टिळे लावलेले आहेत आणि तुला ह्याचा वास येतोय. हे काय म्हणावं तुला आता?
हे हा रस्ता बघ, याच्या बाजूला बघलेलं नाल्या बघ, त्याच्यातून तुला काय आबीर बुक्क्याचा वास येतो का?
इथं इतका सुगंध आहे. तिकडे कशाला बघती? हा, भक्तीनी जर का तू त्याच्याकडे पाहिलं तर त्याचा जो सुगंध येतो तिकडे लक्ष पण जाणार नाही. त्याच्यासाठी भक्तीनी भक्तिभावानी पांडुरंगांसाठी एकचित्त कर आणि चल पंढरीला.
या या पैजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, बया बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो, उभा केला काळा धोंडा, उभा केला काळा धोंडा, काय पाहून विठ्ठल तोंडा, काय पाहून विठ्ठल तोंडा.
किती सुंदर आहे.